महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्या समस्यासंबंधी सर्व जनतेचं लक्ष केंद्रित करणं यासाठी सामाजिक परिस्थिती फारशी पूरक नाही. आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालेलं आहे. त्याची एक सर्व उलथापालथ चालू आहे. तो अपघात आहे का कारस्थान आहे याच्याबद्दल चर्चा चालू आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की माधवी जाधव या वन खात्यातल्या पोलीस कर्मचारी महिलेने भाजपच्या पालकमंत्र्यावर आरोप केलेला आहे की त्यांनी सगळ्यांची नावं घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मात्र घेतलं नाही. ही कसली विकृती आहे? जे घटनेचे शिल्पकार आहेत त्याचा अनुल्लेख करणं, उल्लेख न करणं हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. तिसऱ्या बाजूला आता आपण पाहतोय की युजीसी सारख्या उच्च शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना जी अपमानकारक जातीय वागणूक मिळते त्याच्या विरोधी काही नियम केले तर त्या नियमाच्या विरोधी सुप्रीम कोर्टाने आपली मतं दिली. या सर्व परिस्थितीमध्ये असं लक्षात घ्या की बांधकाम कामगारांचं भलं व्हावं असं या काही सत्ताधाऱ्यांना वाटणं शक्य नाही. त्यांना बांधकाम कामगारांचं प्रेम असायचा प्रश्नच नाही, पण बांधकाम कामगारांचे पैसे बांधकाम कामगारांना द्यायला तयार नाहीत. बांधकाम कामगारांचा कायदा का केला? एकोणीसशे शहाण्णव सालापूर्वी भारतातल्या कामगार संघटनांनी मागणी केली होती की माथाडीसारखं बांधकाम कामगारांच्यासाठी एक स्वतंत्र कायदा करा. बिल्डरने सांगितलं की आम्ही जे कामगार कामाला येतात ते टेम्पोररी असतात, काम संपलं की पुढे निघून जातात, म्हणून त्यांना प्रॉव्हिडंट फंड देणं, पेन्शन देणं हे काय आम्हाला जमणार नाही, तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो. आणि कामगारांच्या श्रमातला काही भाग त्यांनी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे दिलेला आहे. आता सगळ्या देशामध्ये सगळ्यात जास्त उपकर जमणारं हे महाराष्ट्र सरकार. आतापर्यंत सव्वीस ते सत्तावीस हजार कोटी रुपये जमलेले आहेत, परंतु कामगारांना नगण्य रक्कम दिली जाते. मध्यान्ह भोजनाच्या नावाखाली यातले आठ हजार कोटी रुपये लुटले गेलेले आहेत. पेट्यांच्यावर खर्च करणे, भांड्यांच्यावर खर्च करणे, वारंवार रक्त काढून घेण्यासाठी रक्त शोषण करून त्यांच्यासाठी रक्कम देणे, कायम कर्मचारी न नेमणे, कंत्राटी कर्मचारी नेमून घोळ घालणे, तर हे जे सगळं सुरू आहे त्यामधून त्यांनी कामगारांना ते म्हणतील ते देणार, भांडी घ्या आणि घरात बसा, स्कॉलरशिप मागू नका, कामगाराचा मृत्यू झाला तर नुकसान भरपाई मागू नका, अंत्यविधीची रक्कम मागू नका, डिलिव्हरीची रक्कम मागू नका, सिझरिंगची रक्कम मागू नका, गंभीर आजारासाठी मागू नका, हे सगळं बंद केलं त्यांनी. आणि राहिलेलं जे आहे ते दाबून ठेवतायत ना, ते देतच नाहीत. नुसताच भांडी द्यायची, तीन हजारची भांडी आहे, दहा हजार रुपये कंत्राटदाराला देतात, सात हजार रुपये खातात. लाखो अर्ज पेंडिंग आहे. <clears throat> माहिती अधिकाराखाली त्यांनी मला माहिती दिलेली आहे. सत्तर लाख बांधकाम कामगारांची नोंदणी महाराष्ट्रामध्ये आहे, त्यापैकी त्यांचे तीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत मागील एक वर्षापेक्षाही जास्त काळापासून. याच महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा साली नऊ नऊ दोन हजार चौदाला आदेश केलेला आहे की बांधकाम कामगारांचे अर्ज एक महिन्यात निकाली काढले पाहिजेत. आणि आता एक वर्ष झालं तर तीस लाख अर्ज प्रे प्रलंबित आहेत. काही परवत नाहीत, मेढ्या काहीही त्यांना त्याची पर्वा नाही. घेण्याच्या कातडीचं हे सरकार आहे, ऐकून घेतात आणि सोडून देतात. ऐकून घेण्याची सुद्धा यांची तयारी नसते. आणि मग आम्ही मागणी केल्यानंतर यांनी लोकसेवा हक्क हमी कायदा लागू केलेला आहे. या कायद्याचा अर्थ काय? आता तुम्ही असं म्हणू शकत नाही आम्ही फेटाळलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही अर्ज पेंडिंग ठेवले, तुम्हाला काय करायचं ते करा, आता नाही चालणार. आता कायदा सांगतोय की तुम्ही मृत्यू संबंधीचे अर्ज एका महिन्यात निकाली काढा, नूतनीकरण नवीन असेल तर दोन महिन्यात निकाली काढा आणि लाभाचे अर्ज तीन महिन्यात निकाली काढा. आता नूतनीकरण करण्यासाठी अर्ज नोंदवण्यासाठी हे सहा सहा महिन्याच्या तारखा देतात. त्यामुळं तीन महिन्याच्या पुढचे जे सगळे अर्ज आहेत हे या अधिकाऱ्यांना आता नामंजूर करता येणार नाहीत, तो गुन्हा ठरेल आणि त्यासाठी त्यांना पाच हजार रुपये दंडाची शिक्षा आहे. त्यामुळं त्यांनी एक तर सगळे पूर्वीचे अर्ज आहेत ते सगळे मंजूर म्हणून जाहीर केले पाहिजे.
आता हे महाराष्ट्रातल्या कामगारांना आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सांगतोय की तुम्ही तक्रार अर्ज द्या द्या. सोलापूरमध्ये आणि पुण्यामध्ये आणि सांगलीमध्ये असे तक्रार अर्ज केलेले आहेत. आता आम्ही चारशेपेक्षा जास्त अर्ज दाखल केले आहेत, त्यातील बावन्न अर्ज आहेत ते एक महिना होऊन गेलेला आहे, म्हणून त्याच्यावर आम्ही पहिलं अपील केलेलं आहे, सत्तावीस तारखेला दाखल केले. म्हणजे आता त्या अपिलामध्ये त्यांनी जर निर्णय दिला नाही तर सेकंड अपिलामध्ये प्रत्येक अर्जासाठी अधिकाऱ्यांना संबंधित पाच हजार रुपयेचा दंड होणार आहे. हे त्यांना नको आहे. त्या कायद्याची अंमलबजावणीच करत नाही स्वतःच्या कायद्याची. हे कायदा मोडणारं मंडळ आहे. खरं म्हणजे या मंडळातल्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करून घराकडे पाठवून द्यायला पाहिजे. हे मंडळ जे आहे ते कामगार संघटनांच्या प्रतिनिधींची नेमणूक करत नाही, कायद्यामध्ये आहे. त्यांना सहज सहनच होत नाही कामगार संघटना असणं, अजिबात चांगली वागणूक देत नाही. हायकोर्टने सांगितलं की तुम्ही यांची मिटिंग घ्या दोन महिन्यात एकदा, मिटिंग घेत नाहीत आणि कायदा पाळत नाहीत. आता हे लोकसेवा हमी कायदा आम्ही भेटलो ना, आम्ही दोन महिन्यापूर्वी पुण्याचे जे या लोकसेवा हक्क हमी आयोगाचे राज्य आयुक्त आहेत श्री तेलंग साहेब, त्यांच्याशी भेट घेतली. त्यांनी आम्हाला चांगली वागणूक दिली. त्यांनी म्हटलं बरोबर आहे, कायदा लागू झालेला आहे. त्यांनी म्हटलं आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करतो. त्यांनी अप्पर कामगार आयुक्त, लेबर सहाय्यक कामगार आयुक्तांना बोलवून घेतलं. आयुक्तांनी काय आहे म्हटले, तुम्ही का अंमलबजावणी करत नाही? ते त्यांना अधिकारी म्हणाले की आम्ही आमच्याकडे यंत्रणा नाही आणि त्याच्यामुळे अर्ज प्रलंबित आहे. मग म्हटले ते तुम्ही कायदा होत असताना काय झोपला होता का? सरकारनं कायदा केलेला आहे, तुम्ही हे सगळे अर्जाबद्दलची जबाबदारी घेतलेली आहे, त्यासाठी तुम्हाला आता दंडाची तरतूद केलेली आहे, तुम्हाला करावं लागेल, काहीही पर्याय नाही. त्यानंतर आता सत्तावीस जानेवारीला एक प्रचंड मेळावा गोंदियामध्ये झाला, दोन हजार कामगार आलेले होते. तिथं निर्णय आम्ही केलेला आहे की हजारो तक्रार अर्ज दाखल करायचे. त्यानंतर आम्ही नागपूरला अप्पर कामगार आयुक्तांना भेटलो, शिष्टमंडळ आमच्या समितीचं, त्यांना हे सगळं सांगितलं.
त्यांना म्हटलं तुम्ही अर्ज मंजूर करा ना, तीन महिन्यापूर्वीचे सगळे कशासाठी शिल्लक ठेवताय तुम्ही, आणि काय तुमचं नुकसान होणार आहे? जनतेला तर द्यायचे आहेत पैसे. तुम्ही लाडकी बहीण म्हणून तुम्ही दिला ते चालतं तुम्हाला, आणि आम्ही अर्ज केलाय, तुमच्या अधिकाऱ्यांनी मंजूर केलाय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला बोगस म्हणायला. अरे अर्ज मंजूर कोण केला? अर्ज मंजूर करायची प्रक्रिया सुद्धा तुमची फारच मोठी आहे. म्हणजे कामगारांनी ऑनलाईन अर्ज करायचा, कागदपत्र दाखल करायची, मग तुम्ही आम्हाला व्हेरिफिकेशनची तारीख देणार, मग त्या कामगारांना तुमच्या ऑफिसला जायचं, मग सगळी कागदपत्र द्यायची, काय प्रश्न असेल ते उत्तरं द्यायची, मग तुम्हाला तो बघणार आणि मग लिहून देणार तुमचा अर्ज बरोबर आहे का नाही, तुम्ही खरा आहे का नाही. मग असं तालुका कामगार सुलभ केंद्रावर लिहून दिल्यानंतर सुद्धा तुम्ही अर्ज नामंजूर करता आणि जे मंजूर केलेलं आहे त्याला तुम्ही बोगस म्हणता. हे निर्लज्जपणाचा कळस आहे. सुप्रीम कोर्टाने याच्याबद्दल सांगितलेलं आहे बोगसबद्दल. सुप्रीम कोर्टानं सरळ सरळ सांगितले, जी नोंदणी बोगस असेल त्याला हे सरकारी अधिकारी जबाबदार असतील. तुम्ही ज्यावेळेला नोंदणी करता त्यावेळेला कामगार खरा आहे का खोटा आहे बघायची तुमच्याकडं अधिकार दिलेले आहेत. मग तुम्ही एकदा ते वापरल्यानंतर बोगस म्हणताय मंत्र्यासकट, नाही तुम्हाला अधिकार बोगस म्हणण्याचा. कायदा वाचा, कलम बारा मध्ये लिहिलेला आहे, उपकलम चार मध्ये, जर तुम्हाला काही कामगाराबद्दल शंका आली तर त्यांना तुम्ही लेखी नोटीस दिली पाहिजे, त्याला बचावाची संधी दिली पाहिजे, मग तुम्ही निर्णय करायचा. असं परस्पर जाऊन कंत्राटदार खरा आहे का खोटा आहे याचा काही संबंध नाही. गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये तर स्वयं घोषणापत्र आहे, तिथं कसं चालतं? कामगारांनी सांगितलं मी कामगार आहे, संपला विषय. आम्ही वर्षातले नव्वद दिवस काम केलेलं आहे कामगारासंबंधी, बांधकामासंबंधी. मग तीनशे पासष्ट दोनशे पासष्ट दिवस आम्हाला आम्ही काय काम करतो नाही करतो याचा तुमचा काय संबंध? तुम्हाला लाज कसं वाटत नाही मी आज काय करतोय विचारायला? अरे मागचे तुम्ही नव्वद दिवस आमच्याकडनं मागताय. मी अर्ज करायच्या आधी वर्षभरामध्ये नव्वद दिवस काम केलंय का नाही एवढंच तुम्ही विचारताय. कायद्यामध्ये विचारायचा अधिकार आहे. आणि नोंदणी केल्यानंतर तुम्ही कशाला विचारताय? अधिकारच नाही तुम्हाला विचारायचा. तुम्हाला सस्पेंड करून त्याची चौकशी करायला पाहिजे असं विचारणार ना. म्हणून हे सगळं जे धोरण आहे त्यांचं, अर्ज नामंजूर करणं हे धोरण आहे, अर्ज मंजूर करणं धोरण नाही. आणि आज त्यांना तुमचा अर्ज नामंजूर का केला हे विचारायचा कायदेशीर अधिकार त्यांनी ठेवलेला नाही असून सुद्धा. पण आता लोकसेवा हक्क अधिनियम लागू झाल्यामुळे तुम्ही तक्रार अर्ज दिला की त्याचं यामध्ये मात्र चर्चा होणार, या ठिकाणी चूक बरोबर ठरणार आणि अधिकारी चुकला असेल तर त्याला पाच हजार रुपये दंड होणार. अजूनही तुम्ही कामगार लक्षात घ्यायला तयार नाही, अजूनही तक्रार अर्ज द्यायला तयार नाही, तर हे तुम्ही करा. आणि आता हे स्कॉलरशिप तर सगळं त्यांनी कापायचंच ठरवलेलं आहे. देशात सतत मागासवर्गीयांची चेष्टा चालू आहे. हे सरकारच सगळं ब्राह्मणी तत्वज्ञान मानणारं आहे, विकृत ब्राह्मणी तत्वज्ञान, की ते जातीवादावर आधारित आहे. निम्न जातीच्या लोकांना सगळे निकृष्ट आहेत आणि आम्ही वर्चस्ववादी आहोत, आम्ही श्रेष्ठ आहोत आणि बाकी सगळे लोक पापी आहेत. अशा या आधुनिक जगामध्ये हे विकृतीने पछाडलेलं सरकार आहे. सगळ्या लोकशाहीचं, माणुसकीचं सगळं वाटोळं करायचं चालू आहे. म्हणून जरा शहाणे व्हा. जे लढतील त्यांना काही मिळणार. मी अर्ज केलाय, मला मिळाला पाहिजे, बरोबर आहे ना, कशाला पाहिजे काय, पण हे करत नाही. जर तुम्ही संघर्ष केला तर ते शक्य आहे. म्हणून आम्ही काही न्यायालयीन दरवाजे ठोठवलेले आहेत, आम्हाला काही निर्णय मिळालेले आहेत, याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आताही आम्ही जाणार आहोत या बांधकाम कामगारांचं हित संरक्षण करण्यासाठी. आम्ही मागणी करताना सर्व कामगारांच्या वतीने मागणी करतो, एका विशिष्ट कामगारांचे कामगार असं मानत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आर्थिकदृष्ट्या मदत करा. तुम्ही ताकद दिला तर आणखीन ताकद वाढेल. आणि हे यूट्यूब चॅनल हे मोफत आहे, विनामूल्य आहे. हे तुमच्यापुरतं बघू नका, आपल्या सहकार्यानं बघायला सांगा. सबस्क्राईब करा, कशाला कंजूसपणा करताय. लाईक करा, फॉरवर्ड करा. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. काही शंका असेल तर जरूर फोन करा. आणि आज या मुद्द्यांच्या बद्दल चर्चा मी पूर्ण करीत आहे. तक्रार अर्ज दाखल करा एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय.